Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. मोदीबाबापेक्षा बागेश्वर बाबाला तोबा गर्दी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
स्थळ Solapur, ठिकाण तेच, मंडप तोच, वेळ देखील तीच, असा संगम साधून होम मैदानावर बागेश्वर धाम बाबांचं बुधवारी धर्मसंमेलन झालं. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेपेक्षा बागेश्वर धाम बाबाच्या या प्रवचनाला रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. मोदींच्या सभेत काही खुर्च्या रिकाम्या होत्या तर मोदींचं भाषण सुरू असताना काही जण मंडपातून निघून जात होते. इकडे मात्र बागेश्वर धाम बाबांनी अखंड हिंदुत्वाचा नारा देत आहे. हिंदू राष्ट्र करण्यासाठी प्रयत्न करा असं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आवाहन केलं.
अब ये पुराने वाले हिंदू नहीं हैं, अब ये जगे हुए हिंदू हैं. अब अगर छेड़ा जाएगा तो छोड़ा नहीं जाएगा.
खुर्च्यांवर जागा कमी पडली म्हणून अनेक भक्त खाली बसले होते हे विशेष. Maharashtra साहित्य परिषद दक्षिण Solapur शाखेच्या वतीनं या प्रवचनाचं आयोजन केलं होतं. त्यामुळे मोदी बाबांच्या सभेपेक्षा आजच्या बागेश्वर बाबांच्या प्रवचनाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. याचा भाजप उमेदवारांना किती फायदा होतो हे 23 नोव्हेंबर रोजी दिसणार आहे. प्रचारापासून अलिप्त असणारे काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने हे महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील यांच्याऐवजी अपक्ष उमेदवार धर्मराज काळादी यांचा करू लागले जाहीरपणे प्रचार. भाजपमध्ये असलेले माजी आमदार शिवशरण पाटील यांनी पुन्हा उद्धव ठाकरे गटात केला प्रवेश आणि आमदार सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख यांच्यावर केली टीका.
हे दोन्ही आमदार काही कामाचे नाही. ते दोन्ही आमदाराच्या भांडणं आहेत. एकमेकाला तिकडे गेलं की इकडे, इकडे गेलं की तिकडं.
सोलापुरात सकाळी थंडी आणि दिवसभर ढगाळ वातावरण. वातावरण बदलल्यामुळे अनेकांना घशांचे आजार. बबनराव आवताडे यांचा पंढरपुराचे काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांना पाठिंबा. स्वतंत्र पक्ष म्हणून विधानसभा निवडणूक लढा. प्रचारात शरद पवारांचे फोटो किंवा व्हिडिओ वापरू नका, अजित पवार गटाला सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध.
पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
ज्यांना 17 महिने तुरुंगात ठेवलं त्याच नवाब मलिकांना पक्षानं उमेदवार केलं, उद्या दाऊदलाही उभा करतील, नाना पटोलेंची महायुतीवर टीका. अजित पवार यांच्या हेलिकॉप्टरची निवडणूक अधिकाऱ्यांनी केली तपासणी, बॅगांसह जेवणाचा डबाही तपासला, चकल्या सापडल्या. अजितदादा अधिकाऱ्यांना म्हणाले, खा खा बाबा, व्हिडिओ व्हायरल. इंदिरा गांधी स्वर्गातून आल्या तरी आता कलम 370 पुन्हा लागू करू शकत नाहीत, अमित शहा यांचा राहुल गांधींना टोला. उद्धव ठाकरे अजित पवारांनंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची बॅगची करण्यात आली झाडाझडती. मुख्यमंत्री म्हणाले, बॅगेत कपडे आहेत, युरिन पॉट नाही. लक्ष्मण हाके म्हणाले, देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्रीपदाला विरोध, एक वेळ भाजपला मतदान करू पण तुतारीला नाही.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
उद्धव ठाकरे आणि मी एकत्र येऊ नये यासाठी अनेक जण प्रयत्नशील आहेत, पण आता ते शक्य नाही, राज ठाकरेंचं वक्तव्य. पालघरमध्ये दिलजमाई, तिकीट नाकारल्यानंतर रडणारे श्रीनिवास वनगा मुख्यमंत्र्यांसोबत, भर स्टेजवरून एकनाथ शिंदेंचा साथ देण्याचा दिला शब्द. समोरासमोर चर्चा होऊनच जाऊ दे, कुठं कुठं पाणी मुरलंय समोर येईल, छगन भुजबळ यांना रोहित पवारांचं खुलं आव्हान. यंदा लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचं मतदान वाढणार, राज्यात 426 केंद्रांवर महिला अधिकारी कर्मचारी सज्ज. अजित पवार शरद पवारांना उद्देशून म्हणाले, बाकीच्यांचं वय बघता बारामतीचं सगळं मलाच बघायचंय, ही निवडणूक माझ्या भवितव्यासाठी महत्त्वाची आहे.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
बजरंग सोनवणेंनी परळीत शड्डू ठोकला. राक्षस रावणानंतर आता धनंजय मुंडेंना थेट भूताची उपमा. IPL 2025 आधी दिल्ली कॅपिटल्स संघानं मुनाफ पटेल याची बॉलिंग कोचपदी केली नियुक्ती. जे लाडक्या पुतण्यासाठी केलं नाही ते नातवासाठी करणार. प्रतिभा पवार 40 वर्षांनी बारामतीत प्रचाराला. डोनाल्ड ट्रम्प जिंकताच अमेरिकेत गर्भनिरोधक औषधांची मागणी तब्बल 1000 पटींनी वाढली. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.